पाडसवान खून प्रकरण, जिल्हा न्यायाधीशांचा निर्णय, आरोपी निमोणेच्या बहिणीचा अटकपूर्व जामीन अर्ज नामंजूर. छत्रपती संभाजीनगर. प्रमोद पाडसवान खून प्रकरणातील फरार जयश्री दानवे हिने दाखल केलेले अटकपूर्व जामीन अर्ज जिल्हा सत्र न्यायाधीश ए एस वैरागडे यांनी फेटाळला आहे. सिडको एन सहा परिसरातील संभाजी कॉलनीत बावीस ऑगस्ट रोजी निमोणे कुटुंबियांनी प्रमोद पाडसवान कुटुंबावर जागेच्या वादातून हल्ला केला होता. त्यात प्रमोद मृत झाला. आठ आरोपींचा यापूर्वीच पोलीस कोठडीत सुनावली आहे. नऊ आरोपींना पाडसवान यांची संगनमताने कट रचून हत्या केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. हल्ल्यात प्रमोद यांचा मृत्यू झाला तर वडील व मुलगा गंभीर जखमी झाले. याचे वडील रमेश पाडसवान यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. प्रकरणातील आठ आरोपींना अटक करण्यात आली असून त्यात जयश्री दानवेचा समावेश नव्हता. तिला आरोपी करण्याची मागणी अँड गजानन क्षीरसागर यांनी केली. पोलिसांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेता नंतर तिच्या विरोधात गुन्हा दाखल केला. यावेळी पुरावे नष्ट करण्याचीही शक्यता असल्याचे सांगितले जात आहे. जयश्री दानवेला अटकपूर्व जामीन देण्यास पाडसवान कुटुंबियाकडून अँड क्षीरसागर यांनी विरोध केला. अटकपूर्व जामीन दिल्यास वेगळा संदेश जाईल, खटल्यातील पुरावे नष्ट करण्याचे काम केले जाईल. कट रचून पाडसवान यांचा खून केला असून त्यात जयश्रीची भूमिकाही महत्त्वाची असल्याचे न्यायालयाच्या निदर्शनास आणून देण्यात आले. अँड क्षीरसागर यांनी अँड योगेश मिटकर अँड शिरीन वारे यांनी सह्या केलेल्या आहे.